पंतप्रधान कार्यालयाची राष्ट्रीय सल्लागार आहे असं सांगत पुण्यातील एका व्यक्तीला तब्बल 50 लाखांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी सातारच्या कश्मिरा पवार आणि गणेश गायकवाड या दोघांवर बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पुण्यातील सहकार नगर परिसरात राहणाऱ्या एका 50 वर्षीय नागरिकाला पंतप्रधान कार्यालयातून शासकीय टेंडर देतो असे सांगत कश्मिरा पवार हिने 50 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी कश्मिरा पवार आणि तिचा सहकारी गणेश गायकवाड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासनाचे टेंडर तुम्हाला मिळवून देऊ, त्यासाठी पैसे भरावे लागतील असे आमिष पीडित व्यक्तीला दाखवण्यात आलं. तसेच विश्वास संपादन व्हावा यासाठी सरकारी कार्यालयात भेटून कश्मिरा पवार या तरुणीने फिर्यादी यांच्याकडून रोख रक्कम तसेच RTGSद्वारे तिने वेळोवेळी त्यांच्याकडून 50 लाख रुपये उकळल्याचे समोर आले. दरम्यान कश्मिरा पवारने याआधी पंतप्रधान कार्यालयाचे सल्लागार असल्याचे सांगून थेट माध्यमांची फसवणूक केली होती. तसेच देशभरातील अनेक राजकीय नेत्यांची माझी चांगली ओळख आहे, त्यांच्याकडून मी तुम्हाला विविध कामांचे शासकीय टेंडर देते असे सांगून अनेकांची फसवणूक देखील केल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.